चंद्रपुरात गोळीबार, मनसे कामगार सेनेचा जिल्हाप्रमुख जखमी. चंद्रपूर जिल्ह्यातील गजबजलेल्या रघुवंशी कॉम्प्लेक्समध्ये गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. या गोळीबारात अमन अंधेवार नामक युवक जखमी झालाय. यामध्ये अमन अंधेवार यांच्या पाठीवर गोळी लागली असून त्यांना उपचाराकरिता नागपूर येथे रेफर करण्यात आले आहे. अमन हा महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा जिल्हाप्रमुख असल्याची माहिती आहे. या संकुलात त्याचे कार्यालय आहे. जुन्या वैमनस्यातून त्याच्यावर गोळीबार करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले रघुवंशी कॉम्प्लेक्स हे व्यावसायिक संकुल असून हा परिसर लोकांनी गजबजलेला असतो. त्यामुळे इथे गोळीबार झाल्याने पोलीसही चक्रावले आहेत. गोळीबार घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, शहर पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके ह्या पोलीस चमूसहित दाखल झाल्या होत्या. पुढील तपास शहर पोलीस स्टेशनसह पोलीस अधीक्षक यांच्या यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे.